Nandurbar जिल्ह्यातील सामूहिक बलात्कार करणाऱ्या नराधमांवर गुन्हा दाखल. गाव दिवाळी पाहायला जाणाऱ्या दोन तरुणींवरती सामूहिक बलात्कार करणाऱ्या दोघा नराधमांवर गुन्हा दाखल. नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका गावातील 14 वर्षीय अल्पवयीन व 19 वर्षीय मुलीचे अपहरण करून दोघा नराधमांनी सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात दोघा नराधमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अतिशय भयावह अशी माहिती समोर येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार उपनगर पोलीस ठाणा हद्दीतील एका गावातील 14 वर्षीय अल्पवयीन व 19 वर्षीय मुलीचे 3 व 4 जानेवारी रोजी रात्रीच्या दरम्यान गाव दिवाळी कार्यक्रम पाहण्यासाठी गेले असताना सदर प्रकार घडला आहे. कार्यक्रम संपल्यानंतर गाव सामसूम झाल्यावर संशयित रोहित महेंद्र वळवी वय वर्ष 21 व सुनील सुपड्या वळवी वय वर्ष 19 या दोघंही नराधमांनी दोघी मुलींना मोटरसायकलवर जबरदस्तीने बसवून तिचे अपहरण करण्यात आले. एका पपईच्या शेतात त्यांनी दोघांवरती सामूहिक बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजून 26 मिनिटांनी उपनगर पोलीस ठाण्यात पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित रोहित महेंद्र वळवी वय वर्ष 21 व सुनील सुपड्या वळवी वय वर्ष 19 या दोघांविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे हे करीत आहेत. K10 News network, Nandurbar.